गुड मॉर्निंग, नमस्कार, कशा आहात? आज आहे गुरुवार. तुझं धुणं धुवायचं काम चाललंय.
माझं धुणं धुवायचं काम चाललंय.
आज दत्त जयंती आहे ना? आज दत्त जयंती. तर आमच्या घराच्या
हार्दिक शुभेच्छा सर्वांना, दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
राक्षे मामाच्या घरी दत्त जयंती आज साजरा करणार आहेत. तर आज भजन आहे, तर प्रसाद बी आहे. बघा, इकडे तुम्हाला दाखवतो. आपण जाणार आहे थोड्या वेळानं तिथं. तर साऊंड आता शिक बंद झालाय ना, तर सकाळपासून चालू होता, आहे का नाही? तर मम्मीचं चालू आहे धुणं दाणं. तर जिमी इकडे बसली बघा. तर स्नेहलचं काय चालू आहे? आवरावरी चालू आहे इथं, आहे का नाही?
आज गुरुवार आहे, आज पूजा मांडायची आणि त्यासाठी मी इकडे फुलं आणले, तर तिकडे पानं आणले तर.
तिकडं पानं घेतल्यात, इकडं
फुलं घेतले.
तर फुलं घेतल्यात.
बघा कशा कशाची फुलं आहेत. ही पालती कसं काय आहेत?
पण ही फुलाचं तुला नाव माहिती आहे का? मी विचारतोय.
ते का ते फुल म्हणतात.
हा?
अगदी फुल का अगदी.
होय, कागदी फुल मध्ये वाटतं.
काय माहित काय म्हणतात.
जयंती.
जयंती.
आहे का नाही? आपल्याला तिकडं जायचंय.
तिकडे जायचं अजून.
पाठीमागे.
साडी घालायची परत, ती जन्मोत्सव.
होय, जायचंय आपल्याला. बघू शकताय तुम्ही, आता स्नेहलने पूजा मांडून घेतलेली आहे. कशा पद्धतीने मांडली बघा, तुम्हाला दाखवतो. इकडं मस्तपैकी देवीची मूर्ती आहे. आणि असं मस्तपैकी मांडून घेतलेली आहे पूजा, आहे का नाही?
पाच फळं.
इथं पाच फळं मांडले तिने.
इकडे बघा रांगोळी कशी आली.
रांगोळी बी काढली.
इथं बी काढली.
आज दत्त जयंती आहे ना, दत्त जयंती असल्यामुळं आमच्या घराच्या पाठीमागं कार्यक्रम आहे आज, आहे का नाही?
चालू आहे तिकडं.
चालू झालंय तिथं पाठीमागं. आणि 12 वाजता काहीतरी फुलं पडतात ना, मग 12 वाजता जायचं आपण. तर इथं बघू शकताय तुम्ही, असे मस्तपैकी रांगोळी काढली असे. अजून रांगोळी काढते काय? पूजा आवडली का कशी मांडलेली, आहे का नाही? अजून काय?
अजून काय?
आज काय उपास असेल तुमचा?
हा.
संत मंडळी अभंग तुम्हाला जोरे जो. सहाव्या दिवशी केला सायास, बिजली चमकली तिसऱ्या मजल्यात, रंग हिरवा लावला भाला. संत नाचते गल्लो गली जो बाळा जोरे जो. संत नाचते गल्लो गली जो बाळा जोरे जो. सातव्या दिवशी सातही बहिणी एकमेकीत हात धरून चालल्या पोसता बाळाच्या छावणी जो बाळा जोरे जो. चालल्या पोसता बाळाच्या छावणी जो बाळा जोरे जो. आठव्या दिवशी आठवा रंग, गोपाळ गवळणी झाल्या त्या दंग. कान्या कृष्णावरती फेकी ते रंग जो बाळा जोरे जो. कान्या कृष्णावरती फेकी ते रंग जो बाळा जोरे जो. नवव्या दिवशी नवरस सभा, करुणारस फुलांची शोभा, योगी 28 विटेवरी उभा जो बाळा.
युगे 28.
औदुंबर विष्णू महेश श्री गुरुदेव दत्त.
हाय, आणला का चाकू? बरं, हा, चला घरी. घरी आलो, कपडे चेंज केले आणि स्नेहल बाई आता झोपली आहे. कारण काय झालं की कालपासून तिने काय केलं, मसाले भात खाल्ला आणि आज गुरुवारची पूजा असल्यामुळं उपास आहे की नाही?
उपास.
उपास असल्यामुळे काय खाल्लंच नाही. मग तिथं काय 12 कुठं, 1 वाजून गेल्या.
12 वाजले की. मग काय, खाल्लं नाही मग चक्कर येईल नाही तर काय होईल.
आणि तिथं समोरच होती पाळणा म्हणतात का तिथं, मग पाळणाला झोका द्यायला तिथंच होती ती. आता काय करायला लागले बरं का,
तिची मैत्रीण पाळण्याखाली बसली होती म्हणून ती तिच्या समोर असं हा.
माग होती. मग झालं काय, तिला जरा चक्कर लिहून झालं. मला आपल्या देवाची आरती झाली ना, आरती केली त्यांनी, दत्ताची आरती केली आणि म्हणजे चक्कर लिहून व्हायला लागलं तिला, तर जोक जायला लागला.
दत्तांची.
म्हणजे
माझे भजनी मंडळ मैत्रिणी सगळ्या गोळा झाल्या तिच्याकडं ना.
हा, तिथंच होत्या ते.
हा.
आणि मम्मीचं कसं, मम्मी लांब असल्यामुळे काय करणे भागच नाही तिला. आणि आता खिचडी बनवतोय मी, स्वतः बनवतोय. इकडे पूजा मांडली अशी आणि इकडे आराम करत बसली आता ती. मला झोपू द्या जरा, बरं वाटन. काय झालं आज उपास आणि काल रात्री बी जास्त जेवण केलं नव्हतं. काय हे खाल्लं होतं, काय केलं होतं? मसाले भात.
मसाले भातच खाल्लाय नुसता रात्री मी.
तिला म्हणलं होतं जेवण कर, नाही म्हणले, मसाले भात खाल्ला की झालं. आणि आज दिवसभर उपवास असल्यामुळं काय खाणे नाही, आणि खाल्लं तर काय केळीचे चिप्स आहे की नाही, दुसरं काहीच नाही. तू काय करते मोबाईलमध्ये?
बघत बसले.
होय, मम्मी मला सांगते आणि ती करते. तर चला करतो खिचडी. बघ बरं झाली का?
करायचं बघू. हॅलो, चिटकाय लागली खाली. नाही तो चिटकनच नाही तर काय होईल. त्याने त्याने हलवायचेच नाही, पण तो हलवतोय त्याला.
आता मग बोलताना घेऊ का?
मग काय,
मग ही घरात खराब आहे की.
त्यामुळेच घेणं वाटतं तू नग.
हम्म.
मग काय उपास धरून काय फायदा आहे का?
महाराज, या विश्वामध्ये जेवढे काही संत आहेत का नाही, हे सगळे आले, पण ते सामान्य नाही. चालवतात, बोलताना येणारा बोलवतात, निपुत्रिकाला संत देतात, नवे नवे मेलेले सुद्धा जिवंत करण्याची ताकद कुणाच्या असेल तर संत बाळूमामाची. विठाला विठाला. मेले माणूस जिंद उठविले.